अध्याय नववा. पराशर मुनींचे कठोर तपाचरण. अगस्ती मुनी सांगतात, नाना वृक्ष लतांनी मनोहर झालेले कोकिळ भुंगे जेथे मधुर गायन करताहेत, सिंहासारखे पशुही जेथे आहेत, असे रम्य स्थान पाहून पराशर मुनी संतुष्ट झाले. त्या ब्रह्मगिरीवरील सोमतीर्थात स्नान केले. हिरण्यश्राद्ध करून यथाविधी पितर्पण कर केले. नंतर उमेशाचे पूजन करून श्री गणेशाचे पूजन केले. क्षेत्रपाल ब्रह्माचे पूजन करून देवळात जाऊन सोमेश्वराचे पूजन केले. त्या ठिकाणी एक आश्रम बांधून ते सत्यवतीसह राहू लागले. मस्तकात प्राण रुजला. उग्रतम अशा तपाचरणास आरंभ केला. ऊन, पाऊस, थंडी सोसत झाडांची पाने खाऊन ते पंचाग्नी साधनात निमग्न झाले. त्यांच्या कठोर तपश्चर्येमुळे त्यांच्या शिरातून अग्नी निर्माण झाला. त्यामुळे लोक होरपळू लागले. माझे स्थान हिरावले जाणार असे भय इंद्राला वाटू लागले. त्यांनी मदनाला बोलावून आणले. त्याला सांगितले, ब्रह्मगिरीवर जाऊन पराशर मुनींना तपोभ्रष्ट कर. मग सामर्थ्यवान मदन अप्सरा आणि गणांसह ब्रह्मगिरीवर आला. त्याने तपश्चर्येस बसलेल्या पराशर मुनींकडे पाहिले. ते त्यास सूर्याप्रमाणे तेजस्वी वाटले. वैश्वानरासारखे तीव्र वाटले. त्यांच्या आश्रमाच्या परिसरात आपल्या पतीविषयी वाघीण मृगीला सांगत होती, तर हरिणी आपल्या पतीचे वाघिणीला वृत्त सांगत होती. सारे हिंस्र पशु वैर विसरून प्रेमभावाने खेळत होते. कांते लोपामुद्रे, सज्जनांच्या संगतीमुळे दुर्जनांनाही चांगली बुद्धी प्राप्त होते. कठोर तपश्चर्या करणाऱ्या पराशरांच्या तपोभंग करण्याचा निकराचा प्रयत्न केला, परंतु त्यात त्यास यश मिळाले नाही. शेवटी तो थकला. पतिव्रता साध्वी सत्यवतीचे गुण त्याने स्वतःच्या वाणीनेच वर्णन केले. ते आता श्रवण करा.